भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार वसंत गीते यांचा अभिष्ट चिंतन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. मुंबई नाका येथील गीते यांच्या संपर्क कार्यालयात साजरा झालेल्या अभिष्ट चिंतन सोहळ्याला नाशिकचे महापौर रंजना भानसी, माजी खासदार देविदास पिंगळे, आमदार सीमा हिरे, बाळासाहेब सानप, प्रकाश तायमा, माजी शिवसेना जिल्हाप्रमुख विजय करंजकर, सचिन ठाकरे, नगरसेवक विजय साने, नानासाहेब सोनवणे, माजी विरोधी पक्षनेते सुधाकर बडगुजर, उपमहापौर प्रथमेश गीते आदी उपस्थित होते. माजी आमदार राहिलेले वसंत गीते यांनी उपस्थित मान्यवर आणि मित्र परिवार समवेत केक कापून वाढदिवस साजरा केला. दरम्यान सकाळी वसंत गीते यांच्या पत्नी शोभा वसंत गीते यांनी त्यांचे औक्षण करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन मुंबई नाका येथील युवक मित्र मंडळाच्या वतीनेही वसंत गीते यांना भव्य दिव्य पुष्पहार घालून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
या अभिष्ट चिंतन सोहळ्यास शिवसेना गटनेते विलास शिंदे, बाळासाहेब कुंकरळे, विक्रम नागरे, डेन केबल नेटवर्कचे आनंद सोनवणे, माजी आमदार जयंत जाधव, छावा संघटनेचे विलास पांगारकर, संजय खैरनार, रंजन ठाकरे, मिलिंद भालेराव, चंद्रकांत थोरात, प्रतीक गीते, विनोद गाडे, पप्पू चांदवडकर, वाल्मिक मोटकरी, विकास शेवळे, सुभाष कडलक, श्रीकांत जोशी, मनीष नाशिककर, वैभव खैरनार, वैभव शेवाळे, मंगेश जुन्नरे, किशोर जगताप आदींसह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक, महिला, नागरिक उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.